नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची मोठी बहीण राजेश्वरीबेन शहा यांचे आज मुंबईत निधन झाले. राजेश्वरीबेन या पासष्ट वर्षाच्या होत्या आणि त्या फुफ्फुसाच्या आजाराने त्रस्त होत्या. महिनाभरापूर्वीच त्यांना अहमदाबादहून मुंबईतील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. राजेश्वरीबेन शहा यांच्या निधनानंतर अमित शहा यांनी गुजरातमधील त्यांचे सर्व कार्यक्रम रद्द केले आहेत. दरम्यान शहा यांच्या बहिणीच्या निधनाची माहिती मिळताच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शोक व्यक्त केला आहे. राजेश्वरीबेन यांचे जाणे हा संपूर्ण शहा कुटुंबियांना मोठा धक्का असल्याचे त्यांनी सांगितले. मी वैयक्तिकरित्या या दुःखात सहभागी आहे आणि मी अमितभाई आणि संपूर्ण शहा कुटुंबियांना हा धक्का सहन करण्याची शक्ती मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो, असं म्हणत मुख्यमंत्री शिंदेंनी श्रद्धांजली वाहिली आहे. दरम्यान बहिणीच्या मृत्यूनंतर शहा यांनी त्यांचे दिवसभराचे सर्व कार्यक्रम रद्द केले आहेत. राजेश्वरीबेन यांचे पार्थिव आज सकाळी त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आले असून दुपारी थलतेज स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. गांधीनगर लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे शहा रविवारपासून भाजप समर्थकांसह मकर संक्रांती साजरी करण्यासाठी अहमदाबादमध्ये होते. सोमवारी ते बनासकांठा आणि गांधीनगर जिल्ह्यातील दोन कार्यक्रमांना उपस्थित राहणार होते. बनासकांठामधील देवदार गावात बनास डेअरीच्या विविध प्रकल्पांचे उद्घाटन शहा यांच्या हस्ते होणार होते. दुपारी ते गांधीनगर येथील राष्ट्रीय संरक्षण विद्यापीठात विविध विकास प्रकल्पाचे उद्घाटन करणार होते. मात्र या घटनेनंतर त्यांनी सर्व कार्यक्रम रद्द केले आहेत.